खेळाच्या मैदानातील बातम्यांचा वेगवान आढावा. विजय मिरवणुकीदरम्यान लवकरच बीसीसीआयकडून नवीन नियमावली. आरसीबीच्या विजयानंतर बंगळुरूत घडली होती चेंगराचेंगरीची घटना. 3 सदस्य समिती 15 दिवसात सोपवणार अहवाल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधील पराभवानंतर ऑस्ट्रेलिया संघात बदल. ब्रेंडन डॉकेटच्या जागी सीन ॲबॉटला संधी. चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेकडून झाला होता पराभव. वेस्ट इंडिजचा धुवाधार फलंदाज किरॉन पोलार्डचा नवा रेकॉर्ड. टी20च्या सामन्यात सर्वाधिक धावा करणाऱ्याच्या यादीत किरॉन चौथ्या स्थानी. विराट कोहलीला सुद्धा टाकलं मागे. ISSF विश्वचषकामध्ये आयर बोरसे आणि अर्जुन बाबुताची चमकदार कामगिरी. भारताला मिळवून दिलं दुसरं सुवर्णपदक. 10 मीटर एअर रायफल मिश्र स्पर्धेत पहिलं स्थान. स्पर्धेत भारत तिसऱ्या स्थानी. इंग्लंडच्या दौऱ्यावर गेलेल्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार मालिकेसाठी खूप उत्सुक. फिटनेस पाहून जसप्रीत बुमराविषयी निर्णय घेणार असल्याचं केलं स्पष्ट. मुलाखतीमध्ये दिनेश कार्तिकला दिली माहिती.